गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत आज माढा विधानसभा मतदारसंघातील टेंभुर्णी येथे जनसन्मान यात्रेचे आयोजन करण्यात आलं होतं. या जनसन्मान सोहळ्यास माढा विधानसभा मतदारसंघातील हजारो महिलांची गुलाबी फेटे घालून राहिलेली उपस्थिती लक्षवेधी ठरली. या जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार बबनदादा शिंदे यांनी बोलताना आगामी विधानसभा निवडणुकीत आपला आशीर्वाद असाच पाठीशी राहावा अशी भावना व्यक्त केली आहे. यावेळी व्यासपीठावर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, महिला प्रदेश अध्यक्षा रुपाली चाकणकर, आमदार संजय मामा शिंदे, सहकार शिरोमणी साखर कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे, लतीफ तांबोळी, राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षा वर्षाराणी शिंदे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे विविध पदाधिकारी उपस्थित होते. या जनसन्मान सोहळ्याच्या निमित्तानं आपले मनोगत व्यक्त करताना पहा काय म्हणाले माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार बबनदादा शिंदे.
कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा, प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब, महिला अध्यक्षा रुपालीताई चाकणकर, संजय मामा शिंदे, कल्याणराव काळे, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, सर्व पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित असणाऱ्या माझ्या भगिनी, बंधू, आज पावसामुळं त्या कार्यालयात आपल्याला कार्यक्रम घ्यावा लागला. फक्त महिलांनीच हे मंडप भरला आणि बाहेर 4-5 हजार माणसं आज बाहेर थांबलेले आहेत. त्याबद्दल सगळ्यांची माफी मागतो आणि दादाला 6 वाजायच्या आत हेलिकॉप्टर उडायचे, त्यामुळं माढा तालुक्यामध्ये दादांनी बार्शी उपसा सिंचन, खैरा मानेगाव उपसा सिंचन, अंजनगाव खेडगाव गोविंदवाडी गावाला पाणी, त्या सगळ्या योजना जवळपास आपल्याला मंजूर करून दिलेल्या आहेत. आणि जवळपास गेल्या 2 वर्षामध्ये 550 कोटीची कामं त्या माढा तालुक्यामध्ये मंजूर केलेली आहेत. रस्त्याची कामं असतील, कुपेचा पूल असेल, तहसील कार्यालयाची इमारत असेल, नगरपंचायतीचा निधी असेल, त्या सगळ्या गोष्टी जेवढी कामं चालू आहेत तेवढी सगळी दादाच्या माध्यमातून या आपल्याला मिळालेली आहे. या ठिकाणी माझी लाडकी बहीण हा कार्यक्रम Maharashtra शासनाने अतिशय चांगल्या पद्धतीने घेतला. 74,000 महिलांचे अर्ज आलेले आहेत, त्यातल्या जवळपास 65,000 महिलांना 1,500-3,000 रुपये आतापर्यंत जमा झालेले आहेत. 70 वर्षाच्या पुढच्या वयोवृद्ध माणसाला 3,000 रुपये आपण द्यायचा सगळीकडे अर्ज द्यायला लागलोय. तर अशा पद्धतीनं माढा तालुक्यामध्ये आणि माढा मतदारसंघामध्ये पंढरपूर असेल, माळशिरस असेल, माढा असेल, या सगळ्या मतदारसंघामध्ये भरभरून त्या ठिकाणी प्रत्येक योजनेला भरभरून असं पैसे अनुदान दिलेलं आहे. गेल्या वर्षी दुष्काळी अनुदानात 135 कोटी अनुदान प्रत्येकाला मिळालं. तर अशा पद्धतीनं अनेक गोष्टी या ठिकाणी दादाच्या माध्यमातून झालेल्या आहेत.
ते अजून काही मला अशातला भाग नाही.
सुखदेव जागा होती का?
आपल्या सगळ्यांना या निमित्ताने उद्या दिवाळी आहे, दसरा आहे, त्याच्या शुभेच्छा देतो आणि निवडणुकाही लवकर येत आहेत, त्याबद्दल आशीर्वाद द्या अशी विनंती करून.